की हरकी पौडी हरिद्वार. गंगा माऊलीचे दर्शन, गंगा दर्शन. आजचे पंचांग संवत विक्रम दोन हजार ब्याऐंशी, भाद्रपद अ, अष्टमी तिथी, कृष्ण पक्ष, वार रविवार, नक्षत्र रोहिणी नक्षत्र, व्रत बालव बालवकरण, वज्र, चंद्ररास वृषभ, रात्री आठ वाजता मिथुन राशीत. राहू काळ पाच वाजून दोन मिनिटांनी सुरू होतो, सहा वाजून चौतीस मिनिटांनी संपतो. हर हर गंगे नमामि गंगे, शिवशंकर शोभे संगे. विश्वाचा कल्याण, जगाचं कल्याण कर माऊली नर्मदे.